Jejuri मध्ये पाणी प्रश्नावरनं आता नागरिकांनी संतप्त प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. Jejuri मध्ये पाण्याचा प्रश्न पुन्हा एकदा पेटलेला आहे. लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिलाय.
सुविधा करून द्या, तुमची सुविधा होत तर आमच्या टाकीत एक एक टँकर टाका, माझी विनंती आहे. हा, माझा हात जोडून विनंती आहे नगरपालिकेला.
सगळ्यांना, कारण की खाली बी पाणी नाही कोणाला, उपवासा पिणार नाही, हे कोणालाच नाही पाणी.
खाली पाणी नाही, या बाया आमच्या सगळ्या पीठ पाण्याच्या बसल्या, पोरं सोरं घेऊन आम्ही करायचं काय?
दहा दिवस झाले आज खाल्ल्या लोकांना पाणी नाही.
मला सांगा तुम्ही.
मग विचार करा तुम्ही, खाल्ल्या लोकांनी काय करायचं?
काय दुकानात वस्तू आहे म्हणून आम्ही आणा ना, आम्ही तुम्हाला त्रास देतोय, हा हिशोब काहीच नाही आमचा.
मग स्वयंपाकाला पाणी नाही, घरात कशाला नाही, करायचं काय आम्ही?
कुठला पाहुणा आला तर आम्ही म्हणतो तुम्ही बाहेर जेवण जा.
काल आनंदाच्या दुकान पाणी आणलं, करायचं काय आम्ही लोकांनी?
आम्ही कुठे जायचं? आम्हाला विहीर नाही, हापसा नाही, तुमचा बोर नाही, आमचं काहीच नाही. घरची सुविधा करून द्या, तुमची सुविधा होत तर आमच्या टाकीत एक एक.
दरम्यान याच संदर्भात नागरिकांच्या आलेल्या प्रतिक्रिया आपण पाहूयात.
दहा दहा पंधरा पंधरा दिवस जेजुरीकरांना प्यायला पाणी मिळत नाही, एवढी भीषण अवस्था Jejuri मध्ये सध्या पाहायला मिळते. आज असंख्य जेजुरीकर आम्ही एकत्र येऊन आज नगर परिषदेमध्ये आलो होतो, या ठिकाणी चर्चा केलेली. जर येत्या आठ दिवसामध्ये जर जेजुरीकरांना पुरेसं पाणी मिळालं नाही, पाणी पुरवठा सुरळीत झाला नाही, तर सर्व जेजुरीकर येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये, बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये आम्ही आहोत, येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये मतदान न करता मतदानावरती बहिष्कार टाकण्याचा निर्णय आम्ही जेजुरीकरातील नागरिकांनी घेतलेला आहे.